नेहमी वादग्रस्त वक्तव्यांसाठी आणि अजब तर्कवितर्केसाठी प्रसिद्ध असलेले श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संस्थेचे संस्थापक मनोहर उर्फ संभाजी भिडे यांनी पुन्हा एकदा नवा वाद ओढावून घेतला आहे. अमरावती येथील एका कार्यक्रमात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी व त्याआधी क्रांतीसूर्य महात्मा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अत्यंत आक्षेपार्ह असे वक्तव्य केल्याने त्यांचे पडसाद सर्वत्र उमटत आहे. मंगळवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद सिन्नर तालुक्याच्या वतीने तालुकाध्यक्ष राजेंद्र जगजाप यांच्या नेतृत्वाखाली सिन्नरच्या तहसीलदार यांना निवेदन देऊन भिडे यांच्यावर कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली. अमरावती येथे एका कार्यक्रमात मनोहर उर्फ संभाजी भिडे यांनी महात्मा गांधी व पंडित नेहरू यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह विधान करून पुन्हा एकदा वादाला तोंड फोडले. याआधी देखील त्यांनी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती संभाजी महाराज, साईबाबा यांच्याबद्दलही विविध विधान करून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. वारंवार महापुरुष व संताबाबत वादग्रस्त वक्तव्य करणारे मनोहर भिडे यांच्यामुळे समाजात तेढ निर्माण होत असल्यामुळे समाजात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने सिन्नर येथील तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आली. या प्रसंगी तालुकाध्यक्ष राजेंद्र जगजाप, शहराध्यक्ष विशाल चव्हाण, महिला तालुकाध्यक्ष मेघा दराडे, संदीप भालेराव, राजेंद्र भगत, संतोष पवार, डॉक्टर संदीप लोंढे, भारत जेजूरकर, भगवान लोणारे, मच्छिंद्र पवार, अतुल क्षत्रिय, राजेश जाधव, गोविंद माळी, गणेश सानप, विशाल तांबे, दिलीप वेळजारी, ज्ञानेश्वर लोणारे, गणेश देशमुख, मामा घोडेराव, ललिता कांबळे, कावेरी भालेराव, भगीरथ माळी, भारत हाटकर, विजया जगताप, अर्चना घुमरे, राजेंद्र अर्णे, दर्शन जेजूरकर, शुभम जेजूरकर, रामा लोणारे, नामदेव लोंढे आदींसह नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सर्वप्रथम खरे शिवशाहीर असलेले अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना प्रथम मी विनम्र अभिवादन करतो. या महाराष्ट्रामध्ये आपल्या जे महापुरुष आहे या महापुरुषांचा सातत्याने मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे हा सातत्याने या महापुरुषांचा जाणीवपूर्वक अपमान करीत आहे. खरं तर याच्या मागे बोलवता धनी कोणतरी वेगळा आहे. राज्य सरकारने या बोलवत्या धन्याचा शोध घ्यावा, कारण यामुळे दोन समाजामध्ये विनाकारण ते निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि या राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अजितदादा पवार आणि त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः गृहमंत्री आहेत आणि त्यांचा प्रशासनावर प्रचंड वकूब आहे. आमच्या सर्वांची अशी विनंती आहे, त्यांना आपल्या मार्फत अशी विनंती राहील की या मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडेला तात्काळ अटक करा आणि महापुरुषांचा अपमान करणं हा एक प्रकार राज्य आपला राष्ट्रद्रोह आहे आणि त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
या प्रकारची मागणी आमचे नेते ज्येष्ठ मंत्री आदरणीय भुजबळ साहेब हे सातत्याने करत आहे. आज या ठिकाणी आम्ही सर्वजण त्या मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडेचा जाहीर निषेध करत आहोत. राज्य सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि अन्यथा यापुढील आंदोलन यापेक्षा अधिक तीव्र करण्यात येईल आणि याची सर्व जबाबदारी राज्य सरकारवर राहील.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अखिल भारतीय महात्मा ज्योतिबा फुले समता परिषदेच्या वतीने सर्वप्रथम मी महिला आणि आमचे सर्व सहकारी यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे लोकशाहीर यांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी भिडेंचा जाहीर निषेध करण्यासाठी हे सर्व समता सैनिक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व जमले आहे. याची राज्य सरकारने अजितदादा पवार यांनी दखल घेऊन तात्काळ त्या भिडेंवर कारवाई करावी, कारण त्यांचे नेहमी अपमानित आपले जे आहे महापुरुष त्यांचा नेहमी ते अवमान करत असतात वारंवार. आज पूर्ण आपल्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये त्यांच्या विरोधात आंदोलन छेडण्यात आले आहे. तरी आमची सर्वांच्या वतीने अशी विनंती आहे की लवकरात लवकर भिडेंना अटक करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आता नुकत्याच आमच्या सहकाऱ्यांनी जो संभाजी भिडेंचा निषेध केला, त्या निषेधमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आपले कार्यकर्ते इथं जमलेले, महिला, ही एक चीड निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. हा संभाजी भिडे हा एक विकृत माणूस, एक डोक्यामध्ये फरक पडलेला असं मी समजेल, वयाचं भान नसलेला, उंदरासारखा चेहरा असलेला, त्याच्या मिशा बघा, त्याचा चेहरा बघा किती विकृत दिसतो आणि सतत काही ना काही महापुरुषांच्या बाबतीमध्ये काही ना काही गळ ओकतो. आणि हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या कोणत्याही राजकीय नेत्यांनी अथवा सरकारने सहन करू नये. यापुढे या विकृत बोलणाऱ्या व्यक्तीला निश्चितच कारवाई केली पाहिजे आणि याला सबब घडवली पाहिजे असं मी बोलतो. आणि पुनश्च एकदा याची कुठे हिंमत झाली नाही पाहिजे कोणाबद्दल बोलायची महापुरुषांच्या. म्हणून मी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करतो आणि महापुरुषांचा इथून पुढे अपमान सहन केला जाणार नाही असे आवाहन करतो आणि त्याचा निषेध करतो, थांबतो.